नमस्कार मित्रांनो. एक एक से भले दो, दो दो से भले तीन. भारतीय राजकारणात ज्यांचा बाजार उठला आहे किंवा उठणार आहे असे तीन मित्र जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा काय होतं? खूब रंग चढेगा जब मिल बैठेंगे तीन यार, आप, मैं और बॅक पायपर. आता बॅक पायपर कसली गोष्ट आहे हे आपल्याला सांगायची गरज नाही आहे, पण दरवेळेला दारू असेल तरच नशा चढते असं काही नाही. राजकारणात काहींना विजयाची नशा चढते तर काहींना पराभवातनंही नशा केल्यासारखं होतं. असेच तीन सहकारी आज एकत्र जमले आणि त्यांनी देशाच्या लोकशाहीच्या रक्षणासाठी तलवार काढलेली आहे, गंभीर आरोप केलेले आहेत. हे तीन जण अर्थातच विरोधी पक्षनेते, देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, महाराष्ट्रातले विश्वप्रवक्ते संजय राऊत आणि संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, हे तिघंजणं एकत्र आले. तिघांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली, पण या पत्रकार परिषदेत तिघांचं म्हणणं वेगवेगळंच होतं. म्हणजे गेले काही आठवडे, काही महिने यांचं सगळं चालू होतं की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत, हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत मतदान यंत्र हॅक करण्यात आलेली आहेत. म्हणजे ती हॅक करून त्याच्यात खोटं मतदान करण्यात आलेलं आहे. त्याचे पुरावे कोणीही देऊ शकलं नाही. मग आता एक आपल्या टोपीतनं नवीन उंदीर काढला की मतदार याद्या हॅक करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या निवडणुकापूर्वी मतदान याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर फेरफार झाले आणि त्याच्यातनं महाराष्ट्राचे निकाल फिरवले गेले. राहुल गांधींनी सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून केली, त्यांचं वचन उद्धृत करून की लोकशाहीमध्ये मतदान यादी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मूलभूत अशी गोष्ट आहे आणि जर निवडणुका मुक्त वातावरणात व्हायला हव्या असतील तर मतदान यादी ही राजकीय प्रभावापासनं मुक्त असली पाहिजे, असं साधारणतः, म्हणजे मी काही अगदी शब्दशः भाषांतर करत नाही, पण असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते असं राहुल गांधी म्हणतात. मग त्यांनी आरोप केला की या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांपूर्वी निवडणूक आयोगाने जो स्वायत्त आहे, जो स्वतंत्र आहे, पण तो बहुधा आता भाजपाचा घरगडी असल्याप्रमाणे काम करत आहे.
हे घरगड्यांसारखं काम करणारे कोण असतात? तर त्यात आता निवडणूक आयोगाचाही समावेश झालेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे, राहुल गांधींनी 3-4 स्लाईड दाखवल्या. पहिलं एक स्लाईड होती, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातल्या कामठी विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या वेळेला काँग्रेसला 1,36,000 मतं मिळाली, भाजपला 1,19,000 मतं मिळाली. पण विधानसभेला मात्र काँग्रेसची मतं थोडीशी कमी झाली, 1,34,000 मतं काँग्रेसला मिळाली आणि भाजपाला 1,75,000 मतं मिळाली. म्हणजे भाजपाची मतं जवळजवळ 54,000 वाढली आणि अशा अनेक विधानसभा मतदारसंघात भाजपाने काही हजार मतांची आघाडी घेऊन महाविकास आघाडीला पिछाडी दिली. बघा, पुढचं त्यांचं सांगण्यातला मुद्दा असा होता आणि म्हणून म्हटलं की या तिघांची त्यांच्या राजकीय परिपक्वतेची कीव करावी अशी परिस्थिती आहे. राहुल गांधींनी एक असा शोध लावला की महाराष्ट्रातली प्रौढ लोकसंख्या, म्हणजे आता प्रौढ म्हणजे काही जण 55 वर्षाचे असूनही प्रौढ होत नाहीत, त्यामुळे कदाचित ही संख्या त्यांना त्या हिशोबाने त्यांनी काढली असेल की जे 55 वर्षे पप्पू राहतात. तर त्यांचं मत आहे की महाराष्ट्रातली प्रौढ लोकसंख्या आहे 9 कोटी 54 लाख. आता सगळेजण म्हणतात, बोलताना तर म्हणतात महाराष्ट्रातली लोकसंख्या 13.5 कोटी झाली. मग जर लोकसंख्या 13.5 कोटी असेल तर एवढी मुलं महाराष्ट्रात, म्हणजे जननदर खूप वाढलेला आहे पण एवढाही वाढलेला नाही की एवढी मोठी मुलं, एवढ्या मोठ्या संख्येने मुलं पैदा व्हावीत महाराष्ट्रात. पण त्यांचं असं म्हणणं आहे की आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या माहितीप्रमाणे ही लोकसंख्या 9 कोटी 54 लाख आहे. पण महाराष्ट्रात, ते बोलताना तर त्याच्यातही त्यांनी गोंधळ केला, त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात मतदान 9 कोटी 70 लाख झालंय. हे धादांत चूक आहे. पण ठीक आहे, राहुल गांधींकडनं एवढी मोठी एवढे सगळे आकडे पाठ करून बोलायची अपेक्षा नाही, त्यामुळे मी त्यांना काय म्हणायचं होतं ते सांगतो आणि ते खरं आहे. त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रात मतदार यादीत एकूण मतदारांची संख्या 9 कोटी 70 लाख आहे. मग असं कसं होईल, जेवढे लोक असतील त्यापेक्षा जास्त मतदार कसे असू शकतील? अर्थात त्याला त्या पतंगाला ढील दिली आपल्या संजय राऊतांनी, ते पण सांगतो. पण आधी तिसरा शोध राहुल गांधींचा, म्हणजे अल्बर्ट आईन्स्टाईन नंतर राहुल गांधींना असं कुठल्या तरी संशोधनासाठी नोबेल पुरस्कार मिळाला पाहिजे. पण तिसरी त्यांची थेअरी होती ती होती की लोकसभा निवडणुकीपूर्वी म्हणजे 2019 ते 2024 या कालावधीत महाराष्ट्रामध्ये 32 लाख मतदारात भर पडली.
आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेपर्यंत महाराष्ट्रात 39 लाख मतदारांची भर पडली. म्हणजे बघा, 5 वर्षात फक्त 32 लाख मतदार वाढले आणि 5 महिन्यात 39 लाख लोक, म्हणजे त्यांनी सांगितलं की हिमाचल प्रदेशपेक्षा जास्त मतदार वाढले. अरे मग तुलना करायची तर गोव्याची करायची, लक्षद्वीपची करायची, म्हणजे मग ते गोव्याच्या तिप्पट मतदार वाढले किंवा चौपट मतदार वाढले, लक्षद्वीपच्या 5 पट मतदार वाढले, काहीतरी असं सांगता आलं असतं ना, म्हणजे लोकांना पण थोडं करमणूक झाली असती. हिमाचल प्रदेश कदाचित तेच एक राज्य आहे जिथे काँग्रेसची सत्ता आहे म्हणून त्यांनी हिमाचल प्रदेशची किंवा तेलंगणाचं सांगायचं, पण असो. तर हे 3 आरोप आहेत. आता सांगायचा मुद्दा हा, एक एक आरोप घेऊया. पहिला मुद्दा आहे, मग संजय राऊतांच्या गगनभेदी आरोपांकडे जाऊया. पण राहुल गांधींचा आरोप होता की 32 लाख मतदारांची संख्या 19 ते 24 वाढली. हे वाढणं स्वाभाविक आहे, कारण जी नवीन मतदार नोंदणी होते त्याच्यामुळे ही संख्या वाढली. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगाचेही लोक म्हणजे वेगवेगळे जे सरकारचे प्रतिनिधी जात असतात तेव्हा जर त्यांना घर बंद दिसलं, आणि महाराष्ट्रासारखं राज्य ज्याच्यामध्ये आज शहरातल्या लोकांची संख्या ह्याही ग्रामीण लोक शेतकऱ्यांची संख्या तेवढीच आहे, ती वाढते ती गोष्ट वेगळी, पण महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आज शहरी लोकसंख्या ग्रामीण लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. याचा अर्थ गेल्या 5 वर्षात काही हजार काही लाख लोक ग्रामीण भागातून शहरी भागात आलेले आहेत. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रात जेव्हा बेस्ट CM होते तेव्हा आणखीन मोठ्या संख्येने बंगालमधनं, बिहारमधनं, ओडिशामधनं लोक महाराष्ट्रात येऊन स्थायिक झालेले आहेत, त्यांनाही मतदानाचा अधिकार आहे. पण दुसरीकडे काय झालं की जेव्हा लोक मायग्रेशन करतात, एका ठिकाणून दुसरीकडे जातात आणि जेव्हा त्यांचं घर बंद असतं तेव्हा त्यांचं नाव त्या यादीतनं रद्द केलं जातं. मुंबईसारख्या शहरामध्ये तिथे लाखो लोक भाड्याने राहतात, लाखो लोक झोपडपट्ट्यांमध्ये राहतात ज्यांचा पुनर्विकास सुरू आहे आणि पुनर्विकास सुरू असल्यामुळे ते एका ठिकाणून दुसरीकडे भाड्याच्या घरातनं जात असतात. त्यांना वाटतं आपला मतदारसंघ तोच असेल की नाव आपलं नोंदवलं गेलेलं आहे आणि त्यामुळे ते काही फारसे त्याच्यामध्ये तसदी घेत नाहीत की आपलं नाव आहे ना खातरजमा करायची. पण लोकसभा निवडणुकीत असा अनेकांना अनुभव झाला की त्यांचं नाव यादीतनं वगळलं गेलेलं आहे आणि मग नाव वगळलं गेलं की हे लोक पुढे जाऊन पुन्हा एकदा आपलं नाव नोंदणी करतात आणि त्याच्यामध्ये खरं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या संस्थांचं योगदान आहे. लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी जसं संघाच्या प्रयत्नातनं लोकांना घराबाहेर काढून मतदान करायला उद्युक्त केलं गेलं, तसंच मतदार याद्यांची तपासणी करून अनेकांची नावं वगळली गेली होती, त्यांनी पुन्हा नोंदणी करावी यासाठी भाजपाने आणि संघाने प्रयत्न केलेले आणि त्याच्यामुळे ज्यांची नावं वगळली गेली होती त्यांच्यापैकी अनेकांनी नोंदणी केली, म्हणून हा 32 लाख आणि 39 लाख आकडा दिसतो. त्याच्याबद्दल निवडणूक आयोग लिखित स्वरूपात माहिती देईल. दुसरा मुद्दा त्यांचा होता, जसे म्हटलं की ॲडल्ट पॉप्युलेशन 9 कोटी 54 लाख होते आणि म्हणजे प्रौढांच्या संख्येपेक्षा मतदारांची संख्या जास्त कशी, या प्रश्नाचंही उत्तर देणं अपेक्षित आहे. कारण ही जी प्रौढांची संख्या ज्या मंत्रालयाच्या माध्यमातून त्यांनी काढलेलं आहे त्याच्या आधारे जर सांगायला गेलं तर महाराष्ट्राची लोकसंख्या 2011 साली फक्त 11,23,74,333 इतके होती. त्याच्यामध्ये 5,82,43,056 पुरुष, 5,41,31,277 महिला होत्या. हा सगळा आकडा मी जनगणना विभागाच्या संकेतस्थळावरनं काढलेला आहे. त्याच्यामध्ये मुलांची संख्या होती 1,33,26,517. म्हणजे यांच्यापैकी बऱ्याच जणांची जरी नोंदणी झाली असली तरी मतदारांची संख्या साधारणतः म्हणजे हा प्रौढांचा आकडा साधारणतः 2011 साली 9 कोटी 90 लाखाच्या आसपास येतो. त्याच्यामधल्या काही जणांनी नोंदणी केली नसेल, पण बाकीच्यांचा आकडा जर धरला तर तो साधारणतः 9-9.5 कोटीच्या येतो. आता प्रत्यक्षात निवडणुकांचा मतदानाचा आकडा जर बघितला आणि हा महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर आहे, त्याच्यात त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्याच्या सगळ्या म्हणजे 288 मतदारसंघात किती मतदार नोंदवले गेले होते, त्याच्यात पुरुष किती, स्त्रिया किती आणि तृतीय लिंगी किती आणि किती मतदान झालं वगैरे या सगळ्याचे आकडे त्यांनी दिलेले आहेत. आणि त्या आकड्याची टोटल मारली आणि त्यांनीच दिलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे 9,70,25,119 टोटल वोटर होते. हे राहुल गांधींचा आकडा आहे. पण राहुल गांधी त्याच्यात म्हणतात की 9 कोटी 70 लाख लोकांनी मतदान केलं, ते मतदान केलेलं नाहीये, तो टोटल मतदारांचा आकडा आहे. त्याच्यामध्ये 66.05% मतदान झालेलं आहे सरासरी महाराष्ट्रात आणि त्यामुळे हा आकडा एकूण मतदानाचा येतो 6,40,88,195. हा आकडा महाराष्ट्र निवडणूक आयोगाच्या अधिकृत संकेतस्थळावर आणि तिथे प्रत्येक विधानसभेच्या ब्रेकअपसह हा दिलेला आहे. म्हणजे मतदान 9 कोटी 70 लाख झालेलं नाहीये, लोकसंख्येपेक्षा जास्त मतदान झालेलं नाहीये, मतदान 6 कोटी 40 लाख झालेलं आहे. म्हणजे हाही मुद्दा राहुल गांधींचा कसा चुकीचा आहे ते सांगितलं. तिसरा मुद्दा त्यांनी कामठी विधानसभा मतदारसंघ त्याच्याबद्दल सांगितलं. आता त्याच्यातही राहुल गांधींना कळायला पाहिजे की त्याच्यामध्ये एका लोकसभेच्या मतदारसंघामध्ये 6 मतदार विधानसभेचे मतदारसंघ येतात. कामठी मतदारसंघ हा नागपूरमध्ये आहे, नागपूर लोकसभा मतदारसंघात आहे आणि त्याच्यातला लोकसभेचा आकडा तुम्ही काढता आणि त्याच्यातला तुम्ही विधानसभेचा आकडा काढता. लोकसभेच्या वेळेला आपल्याला माहिती आहे काय झालं होतं, संविधान बदलाचा नारा देऊन, आणि कामठी हा त्यातला ज्याच्यात शेड्यूल कास्ट डॉमिनेटेड म्हणजे रिझर्व्ह सीट आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यात जर 1,34,000 मतदान झालं असेल, एक मिनिट त्यांचाच आकडा सांगतो उगाच पुढे आपल्यात, 1,36,000 मतदार म्हणजे मतदान झालं होतं काँग्रेसला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये.
पण विधानसभेला मात्र काँग्रेसला तिकडे 1,34,000 मतदान झालं, म्हणजे काँग्रेसचं मतदान कमी झालं आणि दुसरीकडे भाजपाचं मतदान वाढलेलं आहे. याचं कारणही तेच आहे की हा राखीव मतदारसंघ आहे विधानसभेला, लोकसभेला तो राखीव मतदारसंघ नाही आहे. दुसरी गोष्ट, लोकसभेला काँग्रेसनी हा संविधान बचाव, संविधान बदलणार आहेत हा नारा दिला आणि त्या नाऱ्याला भुलून खूप मोठ्या संख्येने लोकांनी मतदान केलं आणि खास करून अनुसूचित जातीच्या, अनुसूचित जमातीच्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं. भाजप गाफील राहिला, कारण अबकी बार 400 पार याची त्यांना खात्री पटली होती आणि त्यामुळे भाजपाचं मतदान तेव्हा लोकसभा सीटला आणि तिथे बहुतेक नितीन गडकरी होते लोकसभेला आणि त्यामुळे जिंकणारच असं एक खात्री होती. जे काही कारण असेल, विधानसभेला फॅक्टर वेगळे होते. विधानसभेला मतदानाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. विधानसभेला कोणीही जिंकलं तरी संविधान बदलू शकत नाही एवढं संजय राऊतांना कदाचित समजत नसेल, पण जनतेला तेवढं समजतं आणि त्यामुळे काँग्रेसने आपल्याला मामा बनवलं हे जनतेला कळल्यामुळे त्यांच्या मतदानाचा आकडा कमी झाला असेल, जे काही कारण असेल. पण हे आकडेवारी देऊन मतदान यादी खोटी केली याच्यामध्ये काही नाही. आता पुढे त्याच्यावर संजय राऊतांनी त्या पतंगाला ढील कशी दिली ते सांगूया. संजय राऊतांनी तर काय सांगितलं की असे म्हणजे असे ऊसतोड कामगार असतात की जे तांडेच्या तांडे एका शेतातनं किंवा दुसरीकडे, दुसरीकडनं तिसरीकडे जातात, तसं म्हणे संजय राऊतांचं म्हणणं आहे की भाजपाने हे असे 39 लाख मतदार, फेक मतदार तयार केलेत की आता ते महाराष्ट्रात आले, आता हेच मतदारांपैकी अनेक जण यांचं रजिस्ट्रेशन दिल्लीत असेल, झालं असेल आणि उद्या कारण बहुतेक भाजपाचा दणदणीत विजय होणार आहे याची त्यांना बहुतेक चाहूल लागलेली आहे आणि तो विजय झाला की मग तो कसा खोटा आहे हे सांगायला ती गोष्ट केली असेल. आणि म्हणे पुढच्या वर्षी म्हणजे 2000 नाही याच वर्षी 2025 साली नोव्हेंबरमध्ये हे सगळे मतदार महाराष्ट्रातनं दिल्ली, दिल्लीतनं बिहारमध्ये जाणार आहेत. म्हणजे बघा काय लॉजिक आहे एक एक, आणि त्यामुळे हे अशा प्रकारे निवडणूक आयोगाला गंडवण्यात येते. आता सुप्रिया सुळे त्याही त्याच्यातच बसलेल्या होत्या, त्यांचं म्हणणं वेगळंच होतं. म्हणजे पहिले त्यांनी त्या सगळ्यांनी EVM बद्दल संशय व्यक्त केला, मग सुप्रियाताईंना सांगावं लागलं की माझा विजय झाला तो EVMनीच झाला. मग त्यांनी आपला तो पाढा वाचला की माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले आणि उत्तमराव जानकर सोलापुरातनं, त्यामध्ये त्याच्यातल्या मरकडवाडीचं गावाचं त्यांनी उदाहरण सांगितलं की त्यांचं म्हणणं आहे की मी विजयी होऊनही माझी मतं कमी झाली आणि त्यामुळे पुन्हा मतदान घेतलं पाहिजे, त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं. पण निवडणूक आयोग कशा प्रकारे दडपशाही करतोय आणि पोलीस बोलावले वगैरे आणि त्यामुळे लोकांचा जो मूलभूत हक्क आहे तो त्यांना पार पडू दिला नाही. दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलं की त्यांना सगळ्यांना ती लढाई रोज लढाई लागते, त्यांचा पक्ष फोडला, चिन्ह गेलं. म्हणजे हे खरंच सुप्रिया सुळेंनी का केलं, खरं तर हा उद्धव ठाकरेंचा आणि संजय राऊतांचा विषय, पण पक्ष गेला, चिन्ह गेलं आणि नुसतं चिन्ह गेलं नाही, जे चिन्ह दिलं तेही जाणीवपूर्वक असं चिन्ह दिलं की त्या चिन्हामुळे त्यांचा पराभव होईल. हे तुतारीवाला माणूस आणि ती ट्रम्पेट, ट्रम्पेट म्हणजे काही खरं तुतारी नाही, ते जे बँडवाले वाजवतात त्याचं ते हे असतं, बँडवाले तुतारी नाही वाजवत, पण त्या ट्रम्पेटला मराठीत काय म्हणायचं हे नसल्यामुळे ते बहुधा तुतारी केलं असावं. पण तो घोळ झाल्यामुळे आणि निवडणूक आयोगाने बहुधा जाणीवपूर्वक असं सारखं वाटणारं चिन्ह दिलं आणि याच्याबद्दल कोण बोललं तर भाजपाचा एक मोठा नेता बोलला. म्हणजे बघा, घुमवून फिरवून तीच बात. तिसरा मुद्दा त्यांनी म्हणजे त्यामुळे त्यांनी या सगळ्यांचं म्हणणं आहे की यासाठी निवडणूक आयोगाने यादी प्रसिद्ध करावी. ते खूप पूर्वी मला असं वाटतं ते तुमचं नाव निवडणूक आयोगाच्या यादीत आहे का? म्हणजे मी जेव्हा 1999, 98, 99 साली निवडणुकांपूर्वी मी जेव्हा यादीत नाव नोंद, मी 18 वर्षाचं झाल्या झाल्या जागरूक मतदार असल्यामुळे स्वतःचं नाव नोंदवायला गेलो होतो आणि तेव्हा जिल्हा परिषद कार्यालयामध्ये का तहसीलदार कार्यालयामध्ये ठाण्याला अशी एक यादी होती आणि त्या यादीमध्ये सगळी नावं शोधत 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 मग, कारण तेव्हाचं जग वेगळं होतं, आता सगळं तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आता या गोष्टी तुम्ही ऑनलाईन नोंदणी करू शकता. तुमच्या पक्षाचे लोक, तुमच्या जवळपासच्या लोक, म्हणजे राजकीय उमेदवाराचे लोक हल्ली घरोघरी येतात, कार्यकर्त्यांची नोंदणी करतात, मतदारांची नोंदणी करतात आणि त्यामुळे आता तुम्हाला अशा गोष्टी न करता या गोष्टी केल्या जातात. जेव्हा तुम्ही आधारमध्ये तुमचे अपडेट करता तेव्हा या गोष्टी नोंदल्या जातात आणि त्यामुळे आता यांना 140 कोटी लोकसंख्या असलेल्या देशात जे काही 120 कोटी मतदार आहेत त्यांची यादी, छापील यादी त्यांना कशासाठी हवी कळत नाही. हे खरं आहे की निवडणूक यादीमध्ये काही त्रुटी राहू शकतात, कारण जे लोक खास करून एका राज्यातून दुसऱ्या राज्यात येतात किंवा एका भागातून दुसऱ्या भागात येतात त्यांची नावं काही काळ दोन्ही ठिकाणी असतात. ते त्याचं एवढ्या मोठ्या संख्येने त्याचं हे करणं, करेक्शन करणं त्याच्यात, पण ही आजची गोष्ट नाही आहे, ही गेली अनेक दशकानुदशकं ती चालत आलेली आहे. त्याचा या 39 लाख मतांशी काडीचाही संबंध नाही. अर्थात हे सगळं सांगण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची. निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की ते लेखी उत्तर या तिघांना देणार आहेत, पण त्यानंतर त्यांनी हा लढा असाच लढावा अशी अपेक्षा नाही. तर मग तिथून जसं EVMच्या मुद्द्यावर पळ काढला तसं या मुद्द्यावर पळ काढायला हे लोक कमी करणार नाहीत. पण जनतेला म्हणजे थोडंसं समज असतं असं माझा समज आहे, पण गांधी राऊत सुळे जनतेला समजती खुळे, वाजवती खुळखुळे, अशा प्रकारचं जे नाटक चालू आहे ते दिल्ली निवडणूक निकालांच्या आदल्या दिवशी होणं याच्यातच उद्याच्या निकालांचं उत्तर आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.